आपण आलो आहे माटुंग्याच्या अगरबत्ती गल्लीत. इकडे नंदिता हे दुकान आहे अगरबत्तीचं. माटुंगा स्टेशनपासून एकदम जवळ आहे. ईस्टला इथे हे अगरबत्ती दुकान आहे. बघा, मस्त हार, अगरबत्ती, साबण सर्व काही. बाप्पाचं aagman काही दिवसांवर आलंय आणि त्याच्यासमोर लावायला हवी ती खास सुगंधी, मनाला भिडणारी अगरबत्ती. म्हणूनच आम्ही आलो आहे आमच्या SURVEROCKS स्टाईलने या गंधाच्या जगात शोधायला ती खास अगरबत्ती, जी लावताच बाप्पाही म्हणेल, वारे सुर्वेंची निवड भारीच आहे. समोर ती रेल्वे चालली बघा. माटुंगा स्टेशन ईस्टमध्ये आपण आहोत. त्यासमोर हे शॉप आहे ते नंदिता. आणि हे सगळे माटुंग्याला बाहेर जाण्याचा रोड.
या वर्षी हा घ्या, स्पाइस हा घ्या.
आचार्य चंदन
इकडं ते नाही घेतले, हा चांगला फक्त चांगला घ्या.
वुड प्लायस आहे.
हा हा गड जावा.
विठोबा
गोल्डन पण हा पण
मस्टिक सँडल. हे आचार्यच आहे का? हे
कुठली नाही नंदिता आचार्यचे सर, हे सर नाही बनवतात नंदिता कंपनी.
रेडवूड आहे, हे नवीन आहे. गुड सँडल आहे.
नाहीतर या वर्षी आपण एक
हिचा का स्मेल चांगला आहे काय? गोल्डन फ्लोरा
हा एकदम माइल्ड
माइल्ड स्मेल आहे.
विठ्ठल घ्या, विठ्ठलची
विठ्ठल, विठोबा, रुक्मिणी कुठे आहे?
हा पण चांगला भूमी फ्लोरा, हा पण चांगला भूमी फ्लोरा.
रुक्मिणी, भूमी फ्लोरा. हो, हे पण साहित्य.
साई साई फ्लोरा घ्या.
अगरबत्ती साई फ्लोरा
फ्रूटमध्ये काय पाहिजे? फ्रूटमध्ये फ्रूटमध्ये काय पाहिजे? मला किती पुढं पाहिजे
तू सफा सेंटची बॉटल सारखं वाटतंय.
सर? किती पुढं घेऊ?
सॉरी, चार तास.
चार चार तास. चार तास
किती इंचाची गाडी आहे?
सात कांडे.
सात कांडी आहे ना याच्यात? सात कांडी कस्तुरी. हिच्यामध्ये आचार्यामध्ये
लव्हेंडर.
लव्हेंडर सात
आचार्यचे नाव काढू नका, नंदिता. आचार्य काही बनवत नाही सर.
नाही नाही
नंदिता बनवतात, नंदिता आहे ते सर नाही फक्त.
हा नंदिताचा
हा.
ते मॅन्युफॅक्चर नंदित आहे.
नंदिता ब्रँड आहे ना?
ब्रँड नंदित आहे, आचार्याची काहीच नाही.
बाप्पाचं मंडप डेकोरेशन कसं असेल हे सगळं ठरलंय, पण एक गोष्ट अगदी खास असते, बाप्पाच्या समोर लावायची अगरबत्ती. म्हणूनच आम्ही आलो आहे माटुंगाच्या सुप्रसिद्ध अगरबत्ती गल्लीत, अगदी स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर. माटुंगा ही स्टेशनला उतरून जेमतेम पाच मिनिटात आपण या गल्लीत पोचतो. या सुगंधाचा विशेष काय माहिती आहे? जेव्हा बाप्पा समोर असतो आणि अगरबत्ती लावली जाते तेव्हा जणू सारा घरभर बाप्पाचीच भक्ती दरवळते. पाहुणे आले की विचारतात, अहो कुठून आणली ही अगरबत्ती? इतका सुंदर सुगंध कधीच अनुभवला नाही. तर सव्वाशेच्या रेंजमध्ये छोटे पाकिट आहेत. तिरुपती तिरुपती बालाजी बाबा, फ्लोरा, हळदी, सँडल, कस्तुरी,
मस्त.
विना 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 सर्व हा स्प्रे याचा आहे आपला कापूर,
नंदिता
भीमसेन कापूरचा स्प्रे हा.
अगरबत्ती
सर्व असं आहे. अगरबत्ती स्टँड आहे,
अगरबत्ती
या माळा आहेत,
हा
अ, अगरबत्ती लावायचा स्टँड आहे. एक कापूर कोन, ते कोन असतात ना आपण लावतो गाडी बिडीत, ते कोन आहेत.
ऐसा पाव किलो
हे सर्व भीमसेन कापूर आहेत. हे दूध कप आहेत, सर्व कप आहेत. वेगवेगळ्या सर्व अगरबत्ती. आधी साबण आहेत सर्व, केमिकल नाही ना याच्यात.
कादी सगळं खादी खादी नाही, बिलकुल केमिकल नॅचरल मध्ये. गोट मिल्क, व्हाईट मस्क, बघा,
अगरबत्ती बरोबर आंघोळीचं साबण, क्लासिक खादी लव्हेंडर.
नीम तुल नीम तुलसी, अलोवेरा.
कसे रे, काय रेंज याची?
हे ऐंशी नव्वद.
Coconut
अजून कुठले कुठले आहेत?
साबण साबण
coconut coconut milk milk honey
हां, coconut milk, नारळ पाणी, हनी, मध बीध लावून आंघोळ करायची.
जास्मिन आहे.
चंदन
चारकोलची पण नाही, चारकोलची पण नाही. बघा, चारकोलची साबण, चारकोल
चारकोल.
विचार चार चारकोल.
सगळं सगळं.
चला साबण
या आता घेऊया
फ्रूट, मिक्स फ्रूट पण आहे, Mix fruit.
दाख पुढे. हां, हे मिक्स फ्रूट, हे ज्यूस पण होतं ना याचा.
मिक्स फ्रूट. थांबा आता बघूया.
हा चारकोल, कोळसा, कोळशाचा साबण.
हा ठीक आहे. कोकोनट मिल्क हनी,
कोळशाला खाणी जायला नको ना, डायरेक्ट आंघोळ करायची.
चंदन हल्दी.
हा कोकोनट, नारळ पाणी, आणि हा कुठला आहे?
हम्म.
चंदन हल्दी.
चंदन हल्दी.
हा दाखव क्लासिकवाला. हा क्लासिक प्रीमियम सोप. हे सर्व खादीचे सोप आहेत आणि यात केमिकल नाही आहेत सर्व.
हा लॅव्हेंडर.
लव्हेंडर, सर्व सर्व साबण हे सर्व रेडीमेड वाटते आहेत ना.
आता मी माटुंग्यातनं अगरबत्ती जे घेऊन आलो आहे ते आता तिकडे मांडल्या आहेत त्या टेबलवर अशा, त्या खास दाखवायला. आणि तुम्हाला ते बघितल्यावर कळेल की होलसेल रेटने किती फरक पडतो अगरबत्तीच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे जी पहिली प्राईस दिसते ती अगरबत्तीची प्राईज आहे बॉक्सवर, आणि जी आता मी खाली टिकमार्क केली आहे, म्हणजे आता ती पेननी मी क्रॉस चेक केलं अगरबत्ती, त्यामुळे टिकमार्क केले आहेत, त्याच्या ते तिकडे मिळालेली ती प्राईज आहे. म्हणजे साधारण ही अगरबत्ती बघा, ही पंच्याण्णववाली अगरबत्ती आहे, ती पासष्ट रुपयाला आहे. एकशे पाचवाली अगरबत्ती पंच्याऐंशीला आहे, एकशे वीसवाली नव्वदला, एकशे पंचवीसवाली नव्वदला, एकशे पंचवीसवाली पंच्याऐंशीला, एकशे पंच्याहत्तरवाली एकशे पंचवीस रुपयाला. साधारण एवढा फरक पडतो. आता ही ह्या अगरबत्ती आम्ही घेतलेल्या, ह्या मोठ्या अगरबत्त्या लावण्यासाठी अगरबत्ती घेतल्या, ती चार तास ते साडेचार तास जळते. गेल्या वर्षी आम्ही तिकडनं घेतल्या होत्या, त्यामुळे मला माहिती साधारण चार तास तरी जळतेच. इथे ईशा दाखवते, तर हे वस्त्र आहे, इथे पंधरा रुपये, पण ते आम्ही दहा रुपयाला आणलं आहे.
कशाला किंमत सांगतात.
जानवं, कापूस, वातीसाठी कापूस, धूप, मग आपण भीमसेन कापूर बघितलं आहे. आणि ह्या धूपकप, अगरबत्तीबरोबर आम्ही साबणसुद्धा घेऊन आलो आहे. ते साबण, वात आणि आता ह्या अगरबत्ती. आता हे सर्व अगरबत्ती, हे वाती आहेत. ही पावडर पण आणली आम्ही, टर्मरिक पावडर, आणि सर्व अगरबत्ती.
आमच्या सुगंधी यात्रेला इथेच विराम देतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अगरबत्ती कोणती लावणार बाप्पाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत नवीन जागेसह, नवीन गोष्टीसह आणि तोपर्यंत SURVEROCKSवर ही धमाल कायम चालू ठेवूया. धन्यवाद.